Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बहुजन विकास अभियानाचे प्रणेते संजय कुमार यांच्या मुलीला वाढदिवसानिमित्त महाराष्ट्राचे राज्यमंत्री संजय बनसोडे यांनी त्यांच्या निवासस्थानी जाऊन मुद्दाम वेळ काढून शुभेच्छा दिल्या. त्यावेळी त्यांनी सर्वांनी एक संघ राहण्याची विनंती केली. तसेच बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार म्हणाले की नामदार संजय बनसोडे साहेबाकडे सर्व काही आहे, फक्त दोन गोष्टी त्यांच्याकडे नाहीत, एक म्हणजे राग, दुसरा म्हणजे अहंकार. या दोन्ही गोष्टीपासून ते अलिप्त आहेत, म्हणून ते राजकारणामध्ये सक्सेस झाले. साध्या छोट्याशा मुलीच्या वाढदिवसाला देखील त्यांनी हजेरी लावली, हे मोठेपणाचे काम आहे. आजकाल लोक आमदार, खासदार, साधे जिल्हा परिषद सदस्य झाले तर भेटीगाठी देत नाहीत, मात्र मंत्रिपदाची घमेंड या व्यक्तीमध्ये नाही, म्हणून ते माझ्या आरोहीच्या वाढदिवसाला माझ्या निवासस्थानी आले. त्याबद्दल मी महाराष्ट्राच्या राज्याचे क्रीडा मंत्री संजय बनसोडे, ग्रामपंचायत सोमनाथपूरचे सर्व धर्माच्या कार्यकर्त्याचे, पोलीस कर्मचाऱ्यांचे, अधिकाऱ्याचे, पत्रकार बांधवांचे मनःपूर्वक आभार मानतो, असे ते म्हणाले.
आदरणीय राज्याचे मंत्री, क्रीडा मंत्री माझ्या विनंतीला मान देऊन माझ्या छोट्याशा मुलीला वाढदिवसांना आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत. मी भरपूर त्याचं अभिनंदन करतो. माझ्या छोट्याशा घरी तुम्ही माझ्या मुलीच्या वाढदिवसासाठी आलात. साहेबाकडे सगळ्या गोष्टी आहेत, दोन गोष्टी साहेबाकडे नाहीत, राग आणि अहंकार. ह्या दोन गोष्टी पण साहेब दूर असल्यामुळे सर्व आम्ही त्यांचा आज सर्वांच्या वतीने, मी माझ्या बहुजन विकास साहेबांच्या वतीने, ग्रामपंचायत सोमनाथपूरच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. जय हिंद.
कांबळे परिवाराच्या वतीने म्हणावं.